I News.
जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर काळे ध्वज फडकावत तीव्र निदर्शने करण्यात आली. ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली यावेळी तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्रात जनसुरक्षा कायदा लागू करण्यात आला असून हा कायदा लोकशाही आणि संविधानाने नागरिकांना प्रदान केलेल्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा असल्याचा आरोप करीत तो ताबडतोब रद्द करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन छेडण्यात आले. लोकशाहीमध्ये सर्वसामान्यांवर अन्याय झाल्यास त्याला वाचा फोडण्यासाठी विविध संघटना सरकारविरुद्ध मोर्चे, आंदोलन, उपोषण आदी शांततेच्या मार्गाने सरकारकडे न्याय मागते आणि त्यातून न्यायही मिळतो. परंतु महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा लागू करून लोकशाहीची पायमल्ली केली. तसेच अभिव्यक्ती हक्क, भाषण व वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र सरकारने हा जनसुरक्षा कायदा लवकरात लवकर रद्द करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी अनिल सोनवणे, अमोल पगार, शरद शेवाळे, राजेंद्र खांडकरी, राजनसिंग चौधरी, सुमित सोनवणे, सुरेश पगार, संदीप सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, मंगेश जाधव, देविदास सोनवणे, शेखर परदेशी, मनोहर शिंदे, शशिकांत सोनवणे, सुधीर सोनवणे, सुनील गायके, मोसीन शेख, रवींद्र सोनवणे, मोसीन शहा, मंगलसिंग जोहरी, अशोक खैरनार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारून भावना वरिष्ठांना कळवण्याचे आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जनसुरक्षा कायद्यामुळे गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच गदा आली आहे. जनता, पक्ष व संघटनांच्या आंदोलनांवर आणि स्वातंत्र्यावर बंदी घालणारा हा जुलमी कायदा तात्काळ मागे न घेतल्यास आगामी काळात अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी दिला आहे.
हा महाराष्ट्र शासनाने जे अ, बिल पास केलं त्याबद्दल समस्त जनता त्रस्त आहे आणि नागरिकांमध्ये असंतोष झाला आहे. सर्वसामान्य माणसांवर गदा आणणारा हा कायदा आहे. तो कायदा लवकरात लवकर शासनाने मागे घ्यावा, अन्यथा बांगलादेश, नेपाळसारख्या ठिकाणी जसे आज परिस्थिती झाली आहे, संसदेवर हल्ला करायला लागले जनता, तीच परिस्थिती भारतामध्ये होऊ शकते. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रात लागू केलेला जनसुरक्षा कायदा हा रद्द करण्यात यावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व विरोधी पक्षाच्या वतीने आज आंदोलन आणि मोर्चा काढण्यात येत आहे. खरं म्हणजे जनसुरक्षा कायदा हा लोकशाही आणि संविधानाने दिलेला हा नागरिकांना प्रदान केलेला मूलभूत अधिकार आहे आणि या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस कोणी आपल्यासाठी मोर्चा, आंदोलन, उपोषण करतो, हा लोकशाहीचा मार्ग असतो आणि तोच जर हा सरकार हिरावून घेण्यात आला तो तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही आदरणीय उद्धव साहेब यांच्या आदेशानुसार हा जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे.
जनविधेयक कायदा रद्द, जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.